ठाणे महापालिका क्षेत्र आणि परिसरातील वाहतुकीच्या स्थितीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी एम एम आर डी एमार्फत रस्ते विकासाची विविध कामं सुरू आहेत. या कामांसाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनातील अडचणी, पर्यावरण मान्यता, वृक्षांशी निगडीत विषय आदी गोष्टींबाबत ठाणे महानगरपालिका पूर्णपणे सकारात्मक आहे. हे विषय तातडीनं मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले. एम एम आर डी एमार्फत ठाणे महापालिका क्षेत्र आणि परिसरात सुरू असलेल्या वाहतूक सुधारणा प्रकल्पांबाबत आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट यांच्यासह महापालिका, एम एम आर डी A, Mahavitaran, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. घोडबंदर रस्ता आणि सेवा रस्ता यांचं एकत्रीकरण, आनंदनगर ते साकेत उन्नत रस्ता, बाळकुम ते गायमुख किनारी रस्ता, गायमुख ते पायेगाव खाडीपूल, कासरवडवली ते खारबाव खाडीपूल, कोलशेत ते काल्हेर खाडीपूल, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग या वाहतूक सुधारणा प्रकल्पांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. ठाणे महानगरपालिकेशी निगडीत भूसंपादन, पर्यावरण परवानगी, वृक्षारोपण, जलमलवाहिन्यांचं स्थलांतरण यावरही या बैठकीत चर्चा झाली.